विदर्भाचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या chikhaldara पर्यटन सध्या हिरव्या शालूने वाढल्याचा भास होत आहे. अशातच निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची जबरदस्त गर्दी बघायला मिळत आहे. मागील 8 दिवसांपासून सतत असलेल्या पावसामुळे चिखलदराच्या पर्वतरांगांनी हिरवा शालू वेढल्याचा सुद्धा भास होत आहे. विशेष म्हणजे येथे घोडागाडी आणि येथे चालणारी मोटारसायकल यांचा आनंद सुद्धा शेकडो पर्यटक घेत आहे. याचाच आढावा घेतला परतवाडा येथील प्रतिनिधी nitesh killedar यांनी.
चिखलदरा, चिखलदरामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये ऑगस्ट महिन्याचा आनंद हा आगळा वेगळा असतो. या संपूर्ण चिखलदऱ्यामध्ये असं वाटत आहे की हिरवा शालू जेणे या सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. ज्या प्रकारे हे मोठे मोठे आपल्या सोबत पर्वत दिसत आहे, या पर्वतरांगांनी एक हिरवा शालू ओढलेला आहे असं दिसत आहे चित्र. आणि विशेष म्हणजे इथे धुकं हे आनंदाचं एक वातावरण इथे निर्मिती करते आणि या वातावरणामध्ये शनिवारी आणि रविवारी पर्यटकांची खूप गर्दी असते. यावेळेस जिल्हाधिकारी कटियार यांनी एक आदेशसुद्धा काढलेला आहे की हा जो मार्ग आहे तो एकेरी करण्यात आलेला आहे. म्हणजेच परतवाडावरून चिखलदरा येणारी जे वाहनं आहेत त्यांना जाताना घटांग मार्गे जावं लागणार आहे. या प्रकारचे आदेश आल्यामुळे दुर्घटनाचे प्रमाण कमी होत आहे. पोलीस प्रशासनाचा सुद्धा चोख बंदोबस्त आहे.